बालभारती कथा विश्व. छान अशी कविता सोनूताई. कन्या झाली म्हणून नको करू हेळसांड, गोपू बाळाच्या शेजारी सोनूताईचा पाट मांड. लेका लेकाच्या परीस लेक ती काय उणी, हिरा नव्हे हिरकणी सोनूताई. लाडकी सोनूताई लाड करू मी कशाचा, चंद्रमा आकाशीचा मागत असे. आंबा मोहरला मोहरला पानोपानी, बाबांच्याकडे तान्ही सोनूताई. माझ्या ग अंगणात शेजीच खेळे बळ, संगे शोभे लढीवाळ सोनूताई. बापाची लाडकी बाप म्हणे कुठे गेली, हसत दारी आली सोनूताई. कानातले डुल हलती लुटू लुटू, बोलते चुटू चुटू सोनूताई. साखळ्या वाळ्यांचा नाद येतो माझ्या कानी, आली खेळून या तान्ही सोनूताई. सोनूताई. छान अशी कविता कशी वाटली तुम्हाला ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. धन्यवाद.